Okay, good I M C. Me I M C silver star Vaibhav Thorat. आज आपण एका शेतकऱ्यांकडे शेतीच्या कपाशी या पिकावरती फ्लॉवर केअर फ्लॉवर केअर आणि बूस्टर ॲक्टिवेटर याची एक फवारणी केली गेल्या आठ दिवसापूर्वी. आपण बघू शकता, साधारणतः प्लॉट आहे एक एकरचा आणि टोटल पूर्ण प्लॉट हा डफळलेला आहे आणि पूर्ण प्लॉटला जे एका झाडाला जेवढे पान तेवढी पाती या प्रमाणात रिझल्ट त्यांनी घेतला आहे, शेतकऱ्यांनी घेतला आहे. आपण त्यांनाच विचारूया की आपल्याला कसा रिझल्ट आला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
माझं नाव बाळू देवराम पैठणकर, राहणार नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
अच्छा सर, जे तुमच्या हातामध्ये प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही वापरलेत?
ही प्रोडक्ट मी वापरले.
येस.
मागच्या दोन वर्षापासून वापरतो. तुमच्या माध्यमातून परत पुन्हा आमच्यापर्यंत I am सीचे प्रॉडक्ट आले आणि ते अगदी विश्वासाने वापरले आणि त्याचा मला रिझल्ट पण मिळाला. नक्कीच औषधं वाखाणण्याजोगे आहे, चांगले आहे. किमतीच्या प्रमाणामध्येही बऱ्यापैकी ते परवडतात असे आपले I am सीचे औषधं आणि उत्कृष्ट प्रॉडक्ट आहे तुमचं हे सगळं.
येस. ओके सर, म्हणजे माग गेल्या तुम्ही मागच्या दोन वर्षापासून आपल्या I am सीचे औषध वापरतात, एक सुंदर रिझल्ट तुम्ही घेतला आहे. साहेब, आत्ता तुम्ही जे कपाशीला जी जी फवारणी केली याच्यामध्ये तुम्ही काय काय प्रोडक्ट्स वापरले आणि तुम्हाला कशा प्रमाणात काय रिझल्ट आला?
हा, सुरुवातीला हे जे एक एकराचं कपाशीचं क्षेत्र आहे, या कपाशी क्षेत्राला मी पहिलं म्हणजे आपलं शेणखत टाकलेलं होतं, चार ट्रॉली शेणखत होतं.
येस
आणि त्यानंतर मग रासायनिक खतांचा डोस दिला. आणि सुरुवातीला ज्या वेळेला फुल आणि पत्ती लागणार होती त्याच्या अगोदर कीटकनाशकं वापरली. पण नंतर तुमच्या माध्यमातून मला फ्लावर केअर आणि ॲग्रोबुस्टर ही औषध, फ्लावर केअर पहिल्यांदा मी वापरलं.
yes yes
ॲग्रोबुस्टर याच्या अगोदर बऱ्याच वेळेला मी विविध पिकांवर वापरलेलं आहे.
yes yes
आणि वापरल्यानंतर <clears throat> एक आठ दिवसानंतर मला याचा नक्कीच चांगला अनुभव आला. आज माझ्या कपाशीमध्ये माझ्या माहितीनुसार लोक येतात बघायला, पाहतात, पानं जेवढी आहे तेवढेच जवळजवळ पत्ती आहे. फुलगळ अजिबात आज आजच्या घडीला तरी अजिबात दिसत नाही. ऊन पडतंय, पाऊसही पडतोय, तरीसुद्धा या वातावरणामध्ये फुलगळ झाडांची अगदी टिकून आहे.
yes म्हणजे तुम्ही हे प्रोडक्ट वापर अत्यंत खुश आहे आणि शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आला, आपण याच्यातून असं गृहीत धरू शकतो.
बरोबर.
ओके, बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो प्लॉट आहे पूर्णपणे पूर्णपणे जेवढी खरंच पानं आहे पानापेक्षा जास्त प्रमाणात आज त्याला पातींची फुटव्यांची म्हणजे ज्याला जे फळ आहे ते फळ आज खूप मोठ्या प्रमाणात अजून पण फळ लागतं आहे. खाली जर तुम्ही बघू शकता एक फुलांची सेटिंग आपल्या फ्लॉवर केअरमुळे झालेलं आहे. फ्लॉवर केअर एक अत्यंत महत्त्वाचं आपल्याला ठरलं आहे. इथं या खाली बघू शकता कुठेही आपल्याला एवढ्या प्रमाणात फुलगळ झालेली दिसत नाही आणि एवढ्या उन्हाच्या याच्यामध्ये सुद्धा आपलं फ्लॉवर केअरमध्ये एक पॉवर आहे की हार्मोन आणि एन्झाईम देण्याचं काम ते करतं. ज्या वातावरणामुळे संक्रमा संक्रमणामधून वाचवण्याचं काम आपलं फ्लॉवर केअर करतं. तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं असं तुम्ही प्रत्येकाला सल्ला देऊ शकता सर?